नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम यूट्यूब चॅनलला व्हिजिट केली त्याबद्दल अगदी मनापासून स्वागत. बघा, R B Z jewellery limited या स्टॉकबद्दल आपण डिस्कस करणार आहोत. ज्वेलरीमध्ये ही कंपनी काम करते. ऑलरेडी एक वेळेस मी या स्टॉकबद्दल डिस्कस केलेले, परत आज तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करत आहे. बघा, एकशे एकोणनव्वद या स्टॉकची सध्याची जर प्राईस बघितली तर दिसते आपणाला. आणि ओव्हरऑल जर एका महिन्यात जर रिटर्न बघितला तर पस्तीस पर्सेंटपर्यंत चांगला रिटर्न दाखवलेला आहे कंपनीनं. मागील सहा महिन्यात जर विचार केला तर ऐंशी पर्सेंटपर्यंत पॉझिटिव्हमध्ये प्लसमध्ये कंपनी दिसते. आणि मॅक्सचा जर विचार केला मित्रांनो चौसष्ट पर्सेंटपर्यंत. आणि मार्केटला कंपनी कधी आलेली? डिसेंबर दोन हजार तेवीस, म्हणजे या कंपनीला एक महिना पकडून चला, एका महिन्यामध्ये चौसष्ट पर्सेंट या कंपनीनं असं खूप असं चांगलं रिस्पॉन्स दाखवलेला आहे एका महिन्याचा. आणि हे आता आपण इथं सुरुवातीला कुठंतरी ही कंपनी पकडू शकतो. आपल्याला थोडी कॅपिटल टाकून या स्टॉकसोबत आपल्याला या कंपनीसोबत लाँग टर्मसाठी चालायचं आहे तर आपण इथे INVESTMENT करू शकतो. तर त्या अगोदर आपल्याला या स्टॉकचा एक वेळेस फंडामेंटल चेक करणं गरजेचं आहे. बघा, या कंपनीचा मार्केट कॅपचा जर विचार केला तर फक्त सातशे चोपन्न करोड मार्केट कॅप, म्हणजे खूपच छोटी कंपनी आणि हाय रिस्क आहे. म्हणजे इथून रिटर्न आपल्याला भयंकर रिटर्न बी मिळू शकतो आणि रिस्क पण थोडी जास्तच आहे, कारण की छोटं कंपनी आणि मार्केट कॅप खूप छोटे आहे. आणि करंट प्राईसचा जर विचार केला तर एकशे एकोणनव्वद करंट प्राईस आहे. आणि स्टॉक पीचा जर बघितला, स्टॉकचा पी तर तेहतीसचा स्टॉकचा पी दिसतं आपल्याला समोर. आर ओ सी बघितलं तर तेवीस पर्सेंटपर्यंत आहे आणि आर ओ ई बघितलं तर सत्तावीस पर्सेंट. आणि फेस व्हॅल्यूचा जर विचार करूयात तर दहाचा दिसतो आपल्याला फेस व्हॅल्यू. तर आपल्याला आता काय बघायचं तर आपल्याला बघायचं आहे कंपनी सेल कसा करते आणि कंपनी प्रॉफिट कसं मिळवते हे बघणं आपल्याला गरजेचं आहे. त्यासाठी आपण बघूयात सेलवर जाऊन. बघा, मार्च दोन हजार एकवीसमध्ये सेल कंपनीचा असा होता की एकशे सात करोड, त्याच्यानंतर मार्च दोन हजार बावीसमध्ये दोनशे बावन्न करोड आणि मार्च दोन हजार तेवीसमध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी, म्हणजे किती हंड्रेड पर्सेंटपेक्षाही जास्त ही कंपनी झेप घेते. बघा, एकशे सातहून डायरेक्ट दोनशे बावन्न आणि दोनशे बावन्न बावन्नहून डायरेक्ट दोनशे अठ्ठ्याऐंशी, म्हणजे खूपच असा ही एवढी छोटी कंपनी असून ही सेलमध्ये चांगला नंबर आपल्याला दाखवून देत आहे आणि चांगली झेप मोठी घेत आहे. नेट प्रॉफिटचा जर विचार केला तर इथं बघू शकतो आपण नेट प्रॉफिट दहा करोड, दहाहून चौदा, चौदाहून डायरेक्ट बावीस, खूपच असा ही कंपनी सेल पण चांगल्या पद्धतीनं करत आहे आणि नेट प्रॉफिटसुद्धा चांगल्या पद्धतीने करत आहे. ऑपरेटिंग प्रॉफिट जर बघितलं तेही चांगल्या पद्धतीने वीस, त्यानंतर सत्तावीस आणि अडतीस, खूप चांगला आहे. या कंपनीवर कर्जाचा जर विचार करूया तर आपण इथं बॉरोइंग बघू शकतो. या कंपनीवर एकशे दोन करोड कर्ज आहे आणि यांच्याकडे रिझर्व मात्र मित्रांनो पंच्याहत्तर आहे, म्हणजे रिझर्वच्या तुलनेत यांच्याकडे थोडंसं कर्ज जास्त आहे. तर रिस्क कंपनी आपल्याला याच्यामध्ये योग्य तेच INVESTMENT करायची, थोडंसं या कंपनीवर कर्ज जास्त आहे तर हे आपल्या डोक्यात असणं गरजेचं आहे, हे आपल्या लक्षात असणं गरजेचं. हा एक पॉईंट महत्त्वाचा आहे, कारण या कंपनीवर थोडंसं कर्ज आहे, थोडंसं हे डोक्यात असलं म्हणजे आपल्याला लक्षात येऊ शकते. बघा, शेअर होल्डिंग पॅटर्नचा जर विचार करूया तर प्रमोटरकडे पंच्याहत्तर टक्के होल्डिंग आहे आणि फॉरेन इन्व्हेस्टर याच्यामध्ये जवळपास साडेचार पर्सेंट आहेत आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर याच्यामध्ये तीन पर्सेंट आहेत आणि पब्लिक पशी फक्त सतरा पर्सेंट आहे. मित्रांनो, एवढी छोटी कंपनी आणि एवढ्या छोट्या कंपनीमध्ये प्रमोटरची होल्डिंग बघा पंच्याहत्तर पर्सेंट, म्हणजे जेवढी लागते तेवढी आहे. आणि फॉरेन इन्व्हेस्टरसुद्धा चांगल्या पद्धतीनं आहे आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टरसुद्धा आहेत. म्हणजे एवढ्या छोट्या कंपनीमध्ये या इन्व्हेस्टर लोकांनी एवढा या कंपनीवर भरोसा ठेवला, नक्कीच या कंपनीमध्ये या बिझनेसमध्ये काहीतरी दम असणार, त्याचमुळे या लोकांनी एवढी INVESTMENT करून ठेवलेली आहे. आणि पब्लिककडे जर विचार केला तर फक्त सतरा पर्सेंट फक्त पब्लिककडे, म्हणजे चांगला स्टॉक आपण गृहीत धरू शकतो आणि इथं आपण थोडी अमाऊंट आपली INVESTMENT करू शकतो. आणि मला कमेंटमध्ये आलं असं होतं की सर नवीन स्टॉक सांगा एकदम, की जे की आता आपणाला सुरुवातीला आपणाला मिळतील. आणि हे सुरुवातीलाच बघा डिसेंबर, म्हणजे आता डिसेंबर सोडून द्या, आता हे बघा चोवीस पाच जानेवारीपासून पकडू आपण याला कमीत कमी दहा ते बारा दिवस झालेले आहेत या स्टॉकला, असं धरून चला. आणि एकदम सुरुवातीला आहे आणि किती तेजीमध्ये हा चालला आहे बघा ना, एका महिना एक महिनाही झालेला नाही कंपनीला आणि एका महिन्यामध्ये कंपनी चौसष्ट पर्सेंटपर्यंत प्लसमध्ये रिटर्न दाखवलेलं आहे. तर आपण जास्त रिस्क घ्यायची नाही. तर मित्रांनो छोटी कंपनी, एकदम छोटी कंपनी, ऑपरेटर याच्यामध्ये अपडाऊन करू शकतात, बरोबर आहे, स्टॉकला खाली वर करू शकतात ते. तर आपल्याला जास्त रि रिस्क घ्यायची नाही याच्यामध्ये, एकदम छोटी कॅपिटल टाकायची. फक्त कॅपिटल टाकताना आपणाला असं आपण असं नजरेसमोर ठेवायचं की आपल्या पाच दहा वर्षाचा आपला गेम असला पाहिजे या स्टॉकसोबत. आपण उगाच थोड्यासाठी दिवसासाठी या स्टॉकमध्ये INVESTMENT करायची नाही, कारण की रिस्क स्टॉक आहे आणि जास्त अमाऊंट अजिबात टाकायची नाही, जास्त रिस्क घ्यायची नाही या स्टॉकसोबत. थोडी कॅपिटल टाकून आपण लॉंग टर्मसाठी चालवू शकतो. ज्वेलरीमध्ये ही कंपनी काम करते. नेक्स्ट स्टॉकबद्दल बघूयात, मोतीसन ज्वेलरी लिमिटेड. हाही नवीन स्टॉक आहे आणि हीही नवीन कंपनी आहे आणि ज्वेलरीमध्ये ही पण सुद्धा कंपनी काम करते. तर चला बघूयात आपण या कंपनीचा एक वेळेस बघूयात. पाच दिवसाचा रिटर्न जर बघितला तर दहा पर्सेंटपर्यंत ही कंपनी मायनसमध्ये दिसते आणि एका महिन्यामध्ये जर विचार केला पाच दिवसामध्ये मायनस दिसते दहा पर्सेंट आणि एका महिन्यामध्ये या कंपनीनं सत्तावन्न पर्सेंटपर्यंत प्लसमध्ये रिटर्न दाखवला आणि सहा महिन्यामध्ये एक्क्याऐंशी पर्सेंट म्हणजे खूपच असा या कंपनीनं रिस्पॉन्स दाखवलेला. आणि मॅक्सचा जर विचार करू तर एक्क्याण्णव पर्सेंट. आणि मार्केटला कंपनी कधी लिस्ट झालेली एकोणतीस डिसेंबर, म्हणजे डिसेंबर सोडून द्या जानेवारी, म्हणजे एक आजपासून पूर्ण एक महिना झालेला आहे कंपनीला आणि एका महिन्यामध्ये एका महिन्यामध्ये या कंपनीनं जवळपास डबल पैसे करून दिलेले आहेत. एक्क्याण्णव पर्सेंट म्हणजे खूप चांगला रिटर्न दाखवलेला आहे आणि खूप छोटी कंपनी आणि थोडी रिस्क कंपनी. ही दोन्हीही कंपन्या खूप रिस्क कंपन्या आहेत, पण हा जर बिझनेस जर चालला तर भविष्यात हा खूप मोठी मल्टीबॅगर याच्यामधून आपल्याला रिटर्न मिळू शकतो. त्यामुळं आपल्याला या अशा स्टॉकमध्ये आपल्याला एकदम कमी अमाऊंट INVESTMENT करायची. तर चला आपण याही स्टॉकचा आपण एक वेळेस फंडामेंटल चेक करू. मार्केट कॅपचा जर विचार केला या कंपनीचा तर अठराशे छत्तीस करोड मार्केट कॅप आहे, म्हणजे खूप छोटी कंपनी ही. आणि करंट प्राईस जर बघितलं तर एकशे शहाऐंशीची करंट प्राईस आहे सध्याची. आणि स्टॉकचा पी जर बघितला तर ब्याऐंशीचा दिसतो. आणि आर ओ सी बघितलं कंपनीचं तर सोळा पर्सेंट आणि आर ओ ई बघितलं तर सतरा पर्सेंटपर्यंत. फेस व्हॅल्यू दहाचा दिसतो. आपल्याला काय बघणं गरजेचं आहे, कंपनी सेल कसा करते आणि कंपनी प्रॉफिट कसं मिळवते हे महत्त्वाचं आहे आपल्यासाठी. बघा सेल बघूया तिथं आपण मार्च दोन हजार एकोणीसचा आपल्यासमोर डाटा दिसतो. दोनशे तेवीस करोड एका या एक वेळेस या कंपनीनं मिळवून दिलं होतं. त्यानंतर मार्च दोन हजार बावीसमध्ये दोनशे तेरा, त्याच्यानंतर बावीसमध्ये तीनशे चौदा आणि मार्च तेवीसमध्ये तीनशे सहासष्ट. म्हणजे बघा किती छोटी कंपनी आणि आपले नंबर चांगल्या पद्धतीने इन्क्रीज करत आहेत. दोनशे तेवीस, दोनशे तेरा, तीनशे चौदा आणि तीनशे सहासष्ट. बघा नेट प्रॉफिटचा जर विचार केला तर आपण नेट प्रॉफिट बघूयात. इथं बघू शकतो आपण खाली तीन करोडहून डायरेक्ट दहा करोड, दहाहून पंधरा आणि पंधराहून डायरेक्ट बावीस करोड. म्हणजे इथली छोटी कंपनी असून नंबर किती चांगल्या पद्धतीने इन्क्रीज करत आहे आणि नंबर किती चांगल्या पद्धतीने वाढून देत आहे. बॅलन्स शीटचा जर विचार केला या कंपनीवर कर्ज वगैरे कसं इथं बॉरोईंग बघू शकतो आपण, एकशे अडुसष्ट करोड या कंपनीवर कर्ज आहे आणि यांच्याकडे रिझर्व बहात्तर करोड आहे. म्हणजे मित्रांनो त्याही कंपनीमध्ये कर्ज थोडं जास्त होतं आणि याही कंपनीमध्ये कर्ज जास्त आहे. तर ज्वेलरीचा बिझनेस आहे, हा याच्यावर कर्ज असणं एक साहजिक आहे की यांच्याकडे कर्ज असणारच, पण आपणाला हे आपल्या लक्षात असणं गरजेचं आहे की या दोन्ही कंपन्यावर थोडंसं कर्ज आहे आणि कंपन्या खूप छोट्या आहेत. तर आपणाला हे डोक्यात आपल्या लक्षात असणं गरजेचं आहे की या कंपनीवर कर्ज आहे. ज्या कंपनीमध्ये आपण INVESTMENT करायलो त्या कंपनीबद्दलचं फंडामेंटल आपल्या डोक्यात नेहमी सतत असलं पाहिजे की या कंपनीवर कर्ज किती आहे, या कंपनीमध्ये इन्व्हेस्टर लोक कशा पद्धतीने आहेत आणि कंपनीचं मार्केट कॅप किती आहे. अशा काही गोष्टी आहेत त्या आपल्या सतत डोक्यात असल्या पाहिजेत आणि ते आपल्या सतत लक्षात असलं पाहिजेत. म्हणजे आपल्या आपली सतत त्याच्यावर नजर त्या स्टॉकवर राहिली पाहिजेत. आपले रिसर्च वेळोवेळी आपण त्या स्टॉकवर रिसर्च करत राहिलो पाहिजेत, बरोबर आहे. तर आपण या स्टॉकमध्ये आपण इन्व्हेस्टर लोकांचा विचार केला तर बघूयात, प्रमोटरकडे सहासष्ट पर्सेंटपर्यंत प्रमोटर होल्डिंग आहे आणि फॉरेन इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये साडेसा सात पॉईंट साडेसात पर्सेंटपर्यंत फॉरेन इन्व्हेस्टर आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर झिरो पॉईंट छेचाळीस पर्सेंटपर्यंत डो डोमेस्टिक इन्व्हेस्टर आहेत. आणि पब्लिककडे फक्त जर विचार केला तर सव्वीस पर्सेंट पब्लिककडे. मित्रांनो दोन्हीही कंपन्यांमध्ये इन्व्हेस्टर लोक जा जास्त प्रमाणात आहेत. विचार करू शकतो आपण, छोट्या कंपन्या आहेत, ज्वेलरीच्या कंपन्या आहेत आणि छोट्या कंपन्यामध्ये इन्व्हेस्टर लोक का जास्त असतील तर नक्कीच हा बिझनेस पुढे चालून नक्कीच चांगला ग्रो करणार हा बिझनेस आणि चांगल्या पद्धतीचा बिझनेस असणार आणि या कंपनीचे चांगले कामं असणार, चांगले फंडामेंटल असणार, त्याचमुळे या लोकांनी INVESTMENT चांगल्या पद्धतीनं आपली करून ठेवलेली आहे. तर आपल्याला हे लक्षात येणं गरजेचं आहे. एवढ्या छोट्या छोट्या कंपन्यांमध्ये इन्व्हेस्टर लोक जर दम धरून राहत असतील, ती जर टिकून राहत असतील तर आपली कॅपिटल थोडीशी असणं गरजेचं आहे आणि आपल्याला तिथे INVESTMENT करून ठेवणं आपली गरजेचं आहे. बघा ज्वेलरीमध्ये दोन्ही कंपन्या काम करतात. बघा आपण साईटवर आल्याच्या नंतर आपल्याला दिसते की ज्वेलरीमध्ये पूर्ण कंपनी काम करते, मॅन्युफॅक्चरिंग करते. या मोठमोठाल्या या कंपनीचे मोठमोठाले स्टोअर, मोठमोठाल्या जागी, मोठमोठ्या ठिकाणी या कंपनीचे स्वतःचे स्टोअरसुद्धा आहेत आणि मॅन्युफॅक्चरिंग स्वतः कंपनी करते, ज्वेलरीमध्ये काम करते आणि यांचे स्वतःचे स्टोअर आहेत. बघा बघू शकतो आपण या बिझनेसला कधीही स्कोप राहणार आहे भविष्यातसुद्धा. इथून पुढं ज्वेलरीमध्ये भयानक अस-, अशी स्कोप राहणार आहे. तर हा स्टॉक आपण कधीच म्हणू शकत नाही की हा बिझनेस खाली येईल का, ह्या कंपन्या चालणार नाहीत पुढे चालून, सतत ह्या चालत राहणार आहेत मित्रांनो. आणि छोट्या कंपन्या आहेत आणि छोट्या कंपन्यांमध्ये आपली छोटी कॅपिटल टाकून आपल्याला लॉंग टर्मसाठी चालायचं आहे. तर आपण एक वेळेस चार्टवर जाऊ डबल जाऊन रिसर्च करूया.
बघा, आता ही कंपनी नवीनच आहे आणि कंपनी इथून आपल्याला कुठंतरी या कंपनीमध्ये रिटर्न चांगल्या पद्धतीने आता मिळणार आहे. पण त्या अगोदर आपल्याला हे गरजेचं आहे, लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आपण डोक्यात धरा, इथं तुम्ही आपण एक पाच हजार किंवा दहा हजाराची जरी INVESTMENT जरी आपण ॲड केली, पाच हजाराची जरी INVESTMENT ॲड केली तरी आपण डोक्यात असं ठेवा, रिसर्च करून ठेवा की इथून कंपनी खाली जरी पडली तरी आपल्याला छार फारसा असा आपल्यावर प्रेशर येणार नाही. आणि जर खाली जर पडली आणि कंपनीचे जर पुढे चालून नंबर जर चांगल्या पद्धतीने येत आहेत आणि कंपनी जर चांगला परफॉर्मन्स करत आहे तर आपल्याला आणखीन या कंपनीमध्ये आपली अमाऊंट ॲड करायची आपल्याला. हे आपल्या अगोदर आपण रिसर्च करून जर ठेवलं तर आपण याच्यामध्ये INVESTMENT करू शकतो. बघा, इथून एक तर चांगल्या पद्धतीनं स्टॉक वाढवू बी शकतो आणि आपण डोक्यात असं ठेवायचं की इथून आणखीन जर पन्नास टक्के जरी पडला स्टॉक, माझी जर कॅपिटल जर कमी असली तर मी आणखीन कॅपिटल ॲड करू शकतो. असं आपल्या डोक्यात जर असलं तर आपण नक्कीच आपण या स्टॉकमधून चांगली वेल्थ क्रिएट करू शकतो. हे आपल्याला लक्षात असणं गरजेचं आहे. आणि छोटा स्टॉक आहे, नवीन कंपनी आणि नवीन बिझनेस पण आहे आणि इथं नवीन आपली कॅपिटल थोडी आपण INVESTMENT करू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, शेअर करा व्हिडिओ आणि नवीन जर कोणी चॅनलला व्हिजिट केला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूत मित्रांनो, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.